कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये महाशिवरात्रीनिमित्त भाविकांनी दर्शनासाठी केलेली गर्दी दिसून येत आहे. कवठेमहांकाळ शहरातील जत रस्त्यावरील मल्लिकार्जुन मंदिरामध्ये पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविक येत आहेत. महाशिवरात्री निमित्ताने यात्रा कमिटीने विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. तर यावर्षी अडीच लाख रुपयांचे पहिले बक्षीस असणाऱ्या जंगी कुस्त्या ठेवण्यात आल्या आहेत. तर येथे संगमावर असणाऱ्या पुरातन संगमेश्वर मंदिरामध्ये देखील भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. कुची, आगळगाव व इरळी येथे असणाऱ्या हेमाडपंथी मंदिराचे संवर्धन होणे गरजेचे झाले आहे. कुची येथील मंदिराची बाहेरील बाजूने थोडी पडझड झाली असून हा पुरातन ठेवा जपणे गरजेचे झाले आहे. तर इरळी येथील मंदिरासाठी शासनाने निधी दिला असून अजून त्याच्या डागडुजीचे काम झाले नाही. कुची येथील महादेव मंदिराचे डागडुजीचे काम सुरू आहे. आगळगाव कुची येथील मंदिर कला स्थापत्य शास्त्राचा एक उत्कृष्ट नमुना असून काळाच्या ओघात हा ठेवा नष्ट होणार नाही याची काळजी घ्यावी लागणार आहे. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.